नवरात्रीनिमित्त भवानी ज्योत घेण्यासाठी भक्त मोठ्या संख्येनं श्री क्षेत्र तुळजापूरला गेले असून यावेळी जय भवानीच्या जयघोषानं तुळजापूर मार्ग दुमदुमून गेला होता.
गुरुवारपासून नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला. या निमित्तानं मोठ्या संख्येनं भक्तगण भवानी ज्योत घेण्यासाठी तुळजापूर इथं जात असल्याचं चित्र सोलापूर तुळजापूर मार्गावर दिसून आलं. यावेळी जय भवानी आई राजा उदो उदोचा जयघोष भक्तांकडून होत होता. या निमित्तानं रूपाभवानी मंदिरात देखील दर्शनासाठी भक्तांची गर्दी दिसून आली.
नमस्कार नमस्कार, माझं नाव सुनील दिलीप मोरे, राहणार ढवळस, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. ढवळस गावातून आम्ही काल रात्री 8 वाजता तुळजापूर प्रस्थान झालो ज्योत आणण्यासाठी आणि सकाळी पहाटे 6 वाजता सोलापूरमध्ये आलो आहे. सोलापूरमधून आता इथं आमचं ढवळस गाव हे 65 किलोमीटर आहे. आता आम्ही सगळे लोक म्हणजे पायी पळतच आम्ही हा प्रवास करतो, ज्योत घेऊन जातो.
किती अंतर आहे ढवळस ते तुळजापूर?
ढवळस ते 65 आणि 110.
किती तासात ज्योत जाते गावामध्ये?
3 3 6 7 तासात जाते. हा कार्यक्रम काय मिरवणूक असते आणि पारंपरिक कार्यक्रम असते दररोज.
काय काय कार्यक्रम असतात?
हा
किती जणांचं मंडळ आहे तुमचं?
आमचं मंडळ आहे तरी 500 लोक आहेत.